बीड तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना अनुदान आलेलं नाही आणि ते शेतकरी सायरा वायरा या त्या ठिकाणी जाऊन विचारतात. आज स्वतः तहसीलदार साहेब त्या शेतकऱ्यांना आवाहन करणार आहेत. प्रत्येक शेतकऱ्याने तहसील येण्यापेक्षा हे आवाहनच पाहावं, जेणेकरून तुम्हाला नेमकी माहिती येईल की अडचण काय आहे. सर,
सर्वप्रथम तहसीलदार चंद्रकांत शेळके म्हणून मी सर्वांना नमस्कार करतो. जसं आपण नमूद केलं त्याप्रमाणे अनुदान वाटप हा जो विषय आहे तो आपण अत्यंत प्राधान्याने हाताळलेला आहे. जवळ सुमारे 80% शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत, रकमा जमा झाल्या आहेत. तथापि काही शेतकऱ्यांचे फार्मर ID न निघणे, जरी फार्मर ID काढलेला असेल तर त्यामध्ये काही दुरुस्त्या असणे, नावात बदल असणे, उदाहरणार्थ काही जणांचे आधार आणि फार्मर IDचा नावात जुळत नाही, अशा वेळेस तो दुरुस्त करणे काम असतं. काही जणांनी अजून फार्मर ID काढलेले नाहीत, यांना मी आवाहन करतो की आपण कुठेही इकडे तिकडे न जाता संबंधित आमचे ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी, त्या ठिकाणचे सेतू केंद्र यांच्याशी संपर्क साधावा. या उपरही मी अशी सुविधा दिलेली आहे की आपण फक्त व्हॉट्सॲपवर मला हे माहिती पाठवायची आहे. आमचे तलाठी असतील, अजून महा ई सेवा केंद्राचे चालक असतील, यांच्याकडे आपण ही माहिती पाठवावी. ती आम्हाला व्हॉट्सॲपद्वारेच मिळेल. आपण कुठेही तहसीलला वगैरे येण्याची त्यासाठी गरज नाही. आम्ही प्राधान्याने हे काम करीत आहोत आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा माझं आव्हान आहे की ज्यांनी अजूनही फार्मर ID काढला नसेल त्यांनी तो तात्काळ काढून घ्यावा. त्यात काही दुरुस्त्या असतील तर त्या तात्काळ करून घ्याव्यात.
ओके.